नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी बँक खात्यात निधी वितरणाची तारीख कृषी मंत्र्यांनी जाहीर केली आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून यापूर्वीच नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता वितरित करण्यासाठी तब्बल एकोणीसशे बत्तीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून हप्ता वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. त्या अर्थी ही योजना महाराष्ट्र सरकारने बंद केलेली नाही. त्या अनुषंगाने आता हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात क्रेडिट करण्यासाठी तात्काळ राज्य शासनाने निर्णय घेतला आहे. राज्याचे कृषी मंत्र्यांनी या संदर्भात प्रसारमाध्यमांना माहिती देताना नऊ सप्टेंबरपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण सुरू करण्यात येणार आहे. नऊ सप्टेंबर आणि दहा सप्टेंबर या वेळेत सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात येणार आहे. साधारणपणे ब्याण्णव लाख तीस हजार शेतकरी या हप्त्यासाठी पात्र असल्याची माहिती समोर येत आहे. एकंदरीत पीएम किसानच्या धर्तीवरती पात्र असलेले त्र्याण्णव लाख वीस हजारपेक्षा जास्त शेतकरी या हप्त्यासाठी पात्र होतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. परंतु या सर्व माहितीला पूर्णविराम देत स्वतः कृषी मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार ब्याण्णव लाख तीस हजारच्या आसपास शेतकरी पात्र झालेले असून या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपये याप्रमाणे निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे अशी माहिती दिली गेली आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम आयोजित करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा करण्यात येईल. नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी पात्र असलेल्या सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ नऊ सप्टेंबरपासून मिळणार आहे. भेटूयात लवकरच नवीन माहिती व नवीन अपडेटसह. धन्यवाद.